या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर तात्पुरती मलमपट्टी न करता रामबाण उपाययोजना करा. सामाजिक कार्यकर्ते पैलवान माऊली हेगडे यांची राज्यपाल व मुख्यमंत्र्यांकडे मागणी. सोलापूर शेतकऱ्याला निसर्गाच्या लहरीपासून वाचवण्यासाठी किंबहुना अशा संकटांची तीव्रता कमी करण्यासाठी शेती क्षेत्राकरिता रामबाण उपाययोजना करण्याची गरज आहे, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते पैलवान माऊली हेगडे यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. राज्यामध्ये पावसाळा सुरू होण्यापूर्वीच पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. मे महिन्याच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यामध्ये चक्रीवादळ आणि अवकाळी स्वरूपामध्ये सर्वदूर पाऊस पडला आहे. काही दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री म्हणाले होते की त्यांना देण्यात आलेले कृषी मंत्रीपद हे ओसाड गावाची पाटीलकी आहे. राज्याच्या कृषी विभागाच्या मंत्री महोदयांचा शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन असा निराशाजनक आहे. दुष्काळ पडला, अवकाळी पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, पूर परिस्थिती निर्माण झाली की नुकसान भरपाई देण्यात येते. नुकसान भरपाई ही केवळ तात्पुरती मलमपट्टी असते. नुकसान भरपाईच्या मानाने झालेले नुकसान हे खूपच मोठे असते. येत्या काळामध्ये वैश्विक हवामान बदल बदला संकटमुळे शेती क्षेत्राला मोठ्या बदलाला बद दृष्टीने, आर्थिक दृष्टीने आणि मानसिक दृष्टीने सक्षम करणे आवश्यक आहे. शेतीसाठी पाणी, बी बियाणे, खते, वीज इत्यादी महत्त्वाची आदाने आहेत. शेतीमध्ये एखाद्या हंगामामध्ये नुकसान झाले तर त्याचा परिणाम पुढील हंगामावर देखील दिसून येतो. महाराष्ट्र राज्यामध्ये बहुसंख्य, त्यामुळे एखाद्या हंगामामध्ये नुकसान झाले किंवा हंगाम वाया गेला तर शेतकरीच नाही तर त्याचे संपूर्ण कुटुंब मोठ्या दडपणाखाली येते. बागायती शेतकरी हा आर्थिकदृष्ट्या संपन्न आहे, परंतु हंगामी पिके घेणारा, कमी क्षेत्र असणारा आणि पाण्याची कमी किंवा त्रोटक सोय असणारा शेतकरी हा सर्व प्रकारच्या विवंचनेमध्ये अडकलेला दिसून येतो. शेतकऱ्यांच्या होणाऱ्या नुकसानीवर केवळ पंचनामा करून नुकसानी भरपाई देणे हा तात्पुरता उपाय न करता शेतकऱ्यास स्वयंपूर्ण आणि स्वावलंबी करण्यासाठी पी एम किसान योजनेमधून देण्यात येणाऱ्या आर्थिक मदतीसह बी बियाणे चांगल्या दर्जाची व विनामूल्य देण्यात यावीत. खते आणि पाणी हे देखील विनामूल्य देण्यात यावीत. तसेच वीज देखील नाममात्र शुल्कासह उपलब्ध करून देण्यात यावी. याबाबत सहानुभूतीने आणि व्यापक हिताच्या दृष्टीने निर्णय घेणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांसाठी आज रोजी देखील विविध योजना आहेत, त्यामध्ये असलेल्या त्रुटी दूर करून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर केवळ तात्पुरती उपाययोजना न करता कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात याव्यात, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यावेत, असे सामाजिक कार्यकर्ते पैलवान माऊली हेगडे यांनी निवेदनात म्हटले आहे. पद्मशाली शिक्षण संस्था ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालय सोलापूर. आमच्या इथे बी ए, बी कॉम आणि पंचवीस वर्ष पूर्ण झालेल्या एकमेव बी सी ए महाविद्यालय बी सी एसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. तसेच आपल्या ए आर बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालयामध्ये आय टीमध्ये करिअर करण्याचीही सुवर्णसंधी. Skill development, add on courses, campus placement मार्फत नोकरीची संधी आणि ग्रामीण व निमशहरी भागातील तसेच विवाहित महिलांसाठी एक उत्तम संधी. सुसज्ज अध्ययन व्यवस्था व अनुभवी प्राध्यापक वर्ग. मग तर वाट कशाची बघताय? आजच प्रवेश घ्या बुर्ला कनिष्ठ महाविद्यालय आणि पुढे यशस्वी आयुष्य निर्माण करा. पत्ता रविवार पेठ, राजेंद्र चौक, सोलापूर. Mobile seven two one eight four six eight four nine two. आजच संपर्क करा.